जाहीर निषेध, विटंबना करणार, पोस्टरच्या विटंबना करणाऱ्याचा जाहीर निषेध, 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 जाहीर निषेध.
तालुक्याचे लोकप्रिय आमदार yogeshkadam यांच्या समर्थकांनी लावलेल्या गणेशोत्सव शुभेच्छा बॅनरची काही अज्ञात इसमांकडून झालेल्या छेडछाड प्रकरणी आज दापोलीत शिवसैनिक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. टाळसुरे वाकण येथे हा प्रकार घडला असून या बॅनरवर आमदार yogeshkadam यांचा सपत्नीक फोटो छापलेला होता. या फोटोची काही अज्ञात इसमांनी विटंबना केल्याची घटना स्थानिक शिवसैनिकांच्या लक्षात आल्यानंतर अवघ्या 10 मिनिटात विभागातील शिवसैनिक घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी उत्स्फूर्तपणे रास्ता रोको आंदोलन केले. हे आंदोलन जवळपास तासभर चालू होते. त्यानंतर पोलिसांनी शिवसैनिकांना आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. सदर प्रकरणी पोलिसांनी कारवाई करण्याचे दिलेले आश्वासन आणि ऐन गणेशोत्सवाचे दिवस असल्याने आंदोलनकर्त्या शिवसैनिकांनी पोलीस प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन हे रास्ता रोको आंदोलन मागे घेतले आहे.
मला या सगळ्या आमच्या तमाम शिवसैनिकांच्या वतीनं जे कोणी कृत्य करणार आहेत त्यांना सांगायचं आहे की रात्रीच्या काळरात्रीमध्ये असे कृत्य करू नका. जर हिंमत असेल तर दिवसा या. ज्या हाताने तुम्ही हे कृत्य केले तो हात बाहेर काढून त्याचा हात बाहेर काढण्याची क्षमता आमचे शिवसैनिक बाळगून आहेत. त्याचबरोबर आज आम्ही सांगतोय की कोणी विरोधकांना हे कृत्य करून शिवसैनिक कसे भडकतील, त्याच्यामुळे हा वणवा कसा पेटेल आणि तालुक्यामध्ये कशी अशांतता माजेल, हे ज्याचा हेतू होता तो हेतू आम्ही काही साध्य करणार नाही आहे. कारण आम्हाला माहिती आहे की हे जे कोणी केलेलं आहे हे रात्री करणारा माणूस तेवढ्या निधड्या छातीचा असू शकत नाही, त्याच्या कृत्याला आम्ही बळी पडणार नाही. परंतु आम्हाला खात्री आहे की या माणसापर्यंत आम्ही निश्चित पोहोचू. आम्हाला जवळजवळ जाण्यामध्ये यश पण आलेलं आहे, पण आम्ही त्याचा पुराव्यानिशी आम्ही हे करू आणि मग त्याला आम्ही शिवसैनिक काय आहोत हे दाखवू. सध्या yogeshkadam यांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये चांगलं वातावरण आहे आणि विकासाच्या माध्यमातून दादांनी अनेक लोकांची मनं जिंकलेली आहेत. अशावेळी एखादं चुकीचं कृत्य करून शिवसैनिकांना चूक करण्यास भाग पाडण्याचा जो कोणाचा हेतू आहे हा हेतू आम्ही साध्य होणार नाही, त्याचा आम्ही जाहीर निषेध आज शाब्दिक करतोय. भविष्यामध्ये असं कृत्य करायला कोण जर धजावलं तर त्याला शिवसेना आपल्या स्टाईलने उत्तर देईल असं आमच्या सगळ्यांच्या वतीनं सांगतो, त्यांना गर्भित इशारा देतो.
एकूणच या प्रकरणी आक्रमक झालेल्या शिवसैनिकांमुळे काही काळ या परिसरात तणावग्रस्त स्थिती निर्माण झाली होती. तर यामुळे जवळपास तासभर दोन्ही बाजूकडून वाहतूक देखील खोळंबलेली पाहायला मिळाली. एकूणच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार yogeshkadam यांच्या लोकमान्यतेला धक्का लावण्याचा हा विरोधकांचा प्रयत्न सतर्क शिवसैनिकांनी हाणून पाडल्याचं देखील पाहायला मिळालं. Prashant Kamble, dnaन्यूजदापोली.